नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर मी किशोर गायकर, निर्मल सीड्सचे एक प्रतिनिधी. तर आज आपण येथे प्रगतशील शेतकरी माऊली कदम यांच्या दोडक्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर बारडगाव दगडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर येथे आपण आलेलो आहोत. तर आज आपण निर्मल सीड्सचे दोडक्या वाणाविषयी थोडंसं बघूया की आपण निर्मल सीड्सचा निर्मल 726 हा दोडक्याचं वाण इथं लागवड केलेले आहे आणि त्यासोबतच आपण इथं आहे ना इतर कंपनीचा म्हणजे एक चेक व्हरायटी म्हणून दुसऱ्या वाण लागवड केलेला आहे. तर दोघांमधला जर फरक जर बघायचा असेल, साधारणतः आपले 2 दिवसाचा डिफरन्स आहे. हे 2 दिवसानंतर लागवड केलेली आहे आणि 2 दिवस अगोदर आपण निर्मलची लागवड केलेली आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, एक फक्त हे सरळ वाढलेलं आहे, तर याला कोणत्याही प्रकारचा फुटवे नाही. इथं बघू शकता, जर पुढं आलं तर इथं पण तसंच आहे की फुटव्यांची संख्या काहीच दिसत नाही. तर त्याच पटीत आपण जर निर्मल 726 दोडक्याचं जर बघायला गेलं तर अवघ्या फक्त 2 दिवसाचा फरक आहे. 2 दिवस अगोदर लावलेला आहे. तर 2 दिवस अगोदर लावल्यानंतर तर यात आपण फुटव्यांची संख्या बघू, मोजूया. 1, 2, 3, 4 आणि मेन स्टेम अशा म्हणजे 5-6 फुटवे. आणि याची हाईट पण बघू शकता, इतकी एक साधारणतः 3-4 फुटापर्यंत हाईट गेलेली आहे आणि त्याची अजून 1 फुटही हाईट अजून वाढलेली नाही आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या दोडक्यामध्ये एकच विषय असा आहे की सुरुवातीपासूनच दोडका सशक्त आहे, उगवण क्षमता चांगली आहे आणि त्यासोबतच दोडक्यांचे फुटव्यांची संख्या असेल, ग्रेनरी असेल, झाडाची रोगप्रतिकारक क्षमता जी म्हणतो त्यात चांगली दिसून येत आहे तर as compare to other variety. तर शेतकरी बंधूंना मी एकच आवाहन करेल की निर्मल सीडचे निर्मल NRGH 726 ह्या दोडक्याचा वाणाची निवड करावी व शेतकरी बंधूंना भरघोस उत्पन्नाची एक हे करतो मी की आव्हान करतो की तुम्ही दोडका लावल्यानंतर तुम्हाला जे बरेच पुढे येणारे रोग असतील, डिसीज असतील, तर त्यामध्ये समजा बऱ्याच ठिकाणी नागाळे असेल किंवा करपा वगैरे ह्या त्याच्यावरती आपली रोगप्रतिकारक क्षमता पण चांगली आहे. आणि त्यासोबतच आपण बरेचसे बायो प्रॉडक्टचा पण वापर करतो असतो. तर त्यामध्ये निर्मल रायझामिका असेल, निर्मलचं बायोसंजीवनी असेल किंवा इतर प्रोडक्ट असतील, तर निर्मल आपण ह्या प्लॉटला आपण पहिली आळवणी निर्मल बायोसंजीवनी 1 किलो व निर्मल रायझामिका 100 ग्रॅम ह्या प्रमाणात एकरी केलेले आहे. तर त्याने जेणेकरून की झाडांचं न्यूट्रिएंट अपटेक आणि पांढऱ्या मुळ्यांची वाढ, खतं वगैरे उचलून देणे, जमिनीची सुपीकता वगैरे यासाठी चांगली मदत करत असतो. त्यासोबतच या प्लॉटला आपण वाळवी हुमणी आळीसाठी ना एक निर्मल सीडचे एक स्नायपर म्हणून एक एंटोमोपॅथोजेनिक निमेटोड म्हणून एक प्रोडक्ट येतं, त्या प्रोडक्टचा पण आपण वापर केलेला आहे. तर जेणेकरून ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला वाळवी हुमणी वगैरे या आळीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी त्याचा आपण वापर केलेला आहे. तर साधारण इथं दगडी बारडगावमध्ये बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात निर्मल सीड्स 726 दोडक्याची लागवड होते असते. तर आपले हे माऊली शहाजी कदम यांच्या दोडक्याचा प्लॉट साधारणतः हा 1.5 एकराचा प्लॉट आहे आणि त्यांनीच एक व्हरायटी ही थोडी एक दुसरी आपण लागवड केलेली आहे त्यांनी इकडं. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.